आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. देशभरातील विविध भागांमध्ये उष्णतेचा कहर पाहायला मिळतोय. बिहारमधील एका शाळेतील व्हिडिओने सर्वांच्या अंगावर काटा आलाय. विद्यार्थ्यांना भीषण गरमीमुळे भोवळ येऊ लागल्याने शाळा बंद ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्यात. उत्तर प्रदेशामध्ये देखील भीषण गरमी असून याचा फटका प्राण्यांना देखील बसत आहे. कडक उन्हाच्या झळांमुळे एक माकड बेशुद्ध झालंय. मग एका पोलीस कर्मचाऱ्याने CPR देऊन त्याचा जीव वाचवलाय. पोलीस हवालदार विकास तोमर यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. बेशुद्ध माकड पाहताच त्यांनी धाव घेत त्याचे प्राण वाचवले. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. नेटकरी या पोलीस बांधवाचे कौतुक करत आहेत. अनेकांनी विकास यांच्या अप्रतिम कार्याला दाद दिली. उत्तर भारतासह देशातील विविध राज्यांमध्ये उष्णतेच्या झळा कायम आहेत. उत्तर प्रदेशातील बुलंदशहर येथे उष्माघातामुळे डिहायड्रेशन झाल्याने एक लहान माकड बेशुद्ध झाले होते. मग हवालदार विकास यांनी माकडावर CPR केले. विकास तोमर यांनी माकडाला पाणी पाजले. यावेळी काही लोकांनी त्यांचा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. ही घटना 24 मार्च रोजीचे असल्याचं कळतंय. याबाबत पोलीस अधिकारी भूपेंद्र सिंह यांनी सांगितलं की अतिउष्णतेमुळे एक माकड झाडावरून पडले आणि बेशुद्ध झाले. आजूबाजूला बरीच माकडे जमा झाली होती. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.